लगा लगा लगा, आज काय बेत चालू आहे का?
आज पालकाच्या भाजीचा गरगाटा.
आईच्या गावात, आज भाजी कुठं आणली?
बाजारात ना.
बाजारात आणली का?
मंडईत.
बाजारात आणली का?
मंडईत ना.
बाजारात आणली का?
बाहेर आणली का आणली ना घरची नाही.
मंडईत ना म्हणायचं. कसं म्हणायचं?
मंडईत ना.
कसं म्हणायचं?
मंडईत ना.
मंडईतून.
मंडईतून.
हा, तुझी ती गावठी भाषा बोलायची बंद कर.
का?
आता आजपासून सुशिक्षित बोलायचं.
सुशिक्षित बोलाय मला कॉलेजात जायला लागल.
कॉलेजात जायला लागलं तर जायचं ड्रेस घालून.
हा, ड्रेस घालून.
तुझा ऍडमिशन घेऊ.
उद्या म्हणताल जग घालून जा.
तू इयत्ता कितवीतून नापास झाली आहे?
मी नापास नाही झाली.
मग?
शाळा सोडली म्या.
<laughs> शाळा सोडली आहे, तिथून तुझ्या पुढच्या वर्गात ऍडमिशन घे पुढच्या जूनला. तोपर्यंत
आठवी पर्यंत मला आठवीला ऍडमिशन घ्यायचं का आता?
तोपर्यंत माळावर जाऊन पाखरं राखत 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 अभ्यास कर. आता आपली बाजरी चांगली आलेली आहे.
छान दिसताय.
मग मी तुला आजपर्यंत वेडा दिसलो काय?
बसा गप, मला करू द्या भाजी झणझणीत.
मग मी तुला कुठं कर म्हणतोय कढी?
कडीला ताक नाही ठेवलं.
आहे का? अजून अडाणीच बोलली का?
कढी नाही हो मला करता येत हो मिस्टर.
हा, आजपासून धनी म्हणायचं बंद.
हे मी धनीच म्हणणार, मला येत नाही तसलं म्हणायला.
<laughs> काय ठसका सोडला र!
तुम्ही लय बसताय हसून.
<coughs> जबरदस्त झालं पाहिजे.
पालकाच्या भाजीचा.
काय लागा न माझी
मटकीची डाळ नाही अहो, आणा की यात टाकायला असते तर.
माझी हाय श्रावणी आणि तुम्ही लागा भाज्या करून खाताय लागा.
ठेवते तुम्हाला थोडी.
का ठेवताय लागा? गरम गरम खाण्याची मजा असते ती कशातच नसते.
नसते.
तू लागा आता खायला लागली सगळी.
मी टाकलं बघा ह्यात आता काय जिरं मिरची, लसूण, हळद टाकली, तेल वतलं, तेलात टाकलं बघा काही.
बघू कसं झालं या. लगा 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 लगा, लय जोरात दिसायला लागलं की लगा.
भाजून घ्यायचं, कच्ची मिरची कुठली होती त्यामुळे भाजून घ्यायचं.
नुसतं ते मिरचू असल्या का दिसायला लागलं की.
मिरचीच करून टाकला ह्यात.
भाजी नाही का टाकली?
आता टाकायची भाजी, जरा हळद कमी करते. तुम्ही जावा की शाळेत, आज अंकिता शाळेत नाही काय, पालकासनी बोलवलंय सूज मिळायच्या तरी.
शूज मिळायची ती पोरगी माझ्या इथं झोपली आहे, हातात तिच्या सलाईन नाही अजून, तिला न्यायचे आहे दवाखान्यातून. तू म्हणती शाळेत पुरीला घालवा.
पोरीला नव्हा, पालकासनी बोलवलंय, तुम्ही जावा.
<coughs> मग <coughs> पालकासनी पालकासनी द्यायची ती का?
मी पण येणार.
तू बाई आधी नीट होऊन मग शाळा. आधी आपली तब्येत सांभाळायची, मग शाळा.
सांभाळायची.
झाली माझी तब्येत बरी.
कशाची बरी झाली? खोकती आहे, जुलाब लागले तर पिशी कमी झाली त्या, पाणी पित नाही शाळेत.
कमी नाही त्या.
मग वाढले त्या. लक्ष आहे म्हणायचं तुझं.
बघा.
बाप जरा विसरला तरी पोरगी मात्र करेक्ट उत्तर देते.
झाला गरगटा.
मग gavthi punam <coughs> काय चाललंय काय नाही?
काय नाही बघा, निवांत चाललंय माझं. भाजी करायची, भाकरी करायच्या, शिरा करून मोनाला गुडाला घालवली शाळेत, दूध दिलं प्यायला.
दोस्तांनो, श्रावणी कुणी कुणी धरले ती पण सांगा,
ह्यांना सरावनी सांगा आधी.
<coughs> आणि दिवसभर उपवाशी कोण राहतंय ती पण सांगा.
अहो, कोण किलोभर फराळीचं खातंय ती बी सांगा.
किलो फराळी खातो का मी?
<coughs> कोण खातंय तेवढं?
तू मला टोचून बोलली का? मग मी खाल्ले का आजपर्यंत?
मी नाही बा विचार, मी तुम्ही म्हणला ना सरावणी
हा असं म्हण. तर <coughs> आपण काय फराळीचं वगैरे खात नाही बघा, डायरेक्ट 4 वाजता जेवण आहे
वगैरे वगैरे कोणच खात नसते. सरावणीला चालत नसतं फराळीचं खाल्लं तर एखादं फळ खाते ती. हाय का नाही व भावांनो बहिणीनं?
हा पाणी तेवढं कचकून पितोय बघा, 4 लिटर तर पाणी पित असेल जेवूस तर.
चालू आहे बघा आमचा असा स्वयंपाक. तिकडं दूध तापतोय खळा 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 उकळतोय.
खळा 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 लागा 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 उकाळलं गेला का ते बिन आता ते बिन लागलं उडी हाणायला, त्याच्या उड्या जरा बंद कर.
बंद कसं करते ते, चांगलं तापू द्या म्हणजे साई येते, साई आली का लोणी निघतं या.
तूप
तूप करायचं. तुपातला शिरा करून दिला पोरासनी.
आणि
पोरं खात नाही ते बरं का, त्यांना सांगतच नाही तूप टाकलंय म्हणून. शिरा करते मग ती भातात तुपच खायना ती.
म्हणून शिऱ्यात तूप टाकायचं.
जरा भाजतानाच तुपात भाजते.
आईला भाजी लय जोरात झाली काय का म्हणणार, पर नाद भरी हिरवी गार दिसायला लागलं.
मी तिची बाहेर ठेवले, रात्री तुम्हाला करते.
तरी पण आईपेक्षा तुला जमत नाही,
आता कोणाचं काय कोणाला येतं का तसं?
आईसारखी तुला भाजी जमत नाही.
घर खाऊन बघ कितली पार्टी आली.
आई कसली कराय नुसती, कायच मसाला टाकत नव्हती तरी चव कशी होती, चव कशी होती आईच्या हाताला, आरडोल्यागत नुसती.
मग आम्ही तर काय नाही खोबरं बिबरं कायच लागत. कारलं तर नुसतं गुळमाट झार लागायचं, कडू म्हणून कसलं लागत नव्हतं कारलं. म्हणायचे लोक काय बी करते ते.
आईला आई कुठं जाऊन बसली असेल बरं?
देवापाशी जाऊन बसले, कुठं बसायचे आता.
आप माणसाला माहीत पाहिलं होतं मेल्यानंतर माणूस कुठं जातोय. ती बघत असेल का आपल्याला वरनं?
आई बघत असेल पण आपल्याला दिसत नाही.
नसती बघ.
काय माहित आता.
आपल्याला दिसलं असतं म्हणजे मग भारी झालं असतं.
मग काय दिसाय पाहिलं होतं.
केली लय बी नाही करत भाजी. किती दोन पेंड्या होत्या आणि त्यात किती एवढी एवढी एक एक पेंडी एवढी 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 होती आणि त्यात बुडकाच निघला.
मेथीची.
मी तिचे ठेवले नीट करून काय इथं काही संचाला करते पप्पाला.
मेथीची पण आहे.
ए मेथीची कच्ची भाजी खायची आहे.
होय.
करायची नाही, कच्ची खायची चांगली असते. तो गळ्यात काय अडकवले की ते दोरा कशाचा आहे?
हा, हे नागपंचमीचा आहे.
अडकवते का असा?
तुम्हाला माहित नाही, मला हातात दिलत की तेव्हा गेल्या वर्षी बांधा, ह्या वर्षी तुम्ही बांधत नाही म्हणून दिलंच नाही, करून ठेवले ती घरात. तुम्ही नव्हता तिला शाळेत घेऊन गेलता, ती काय शाळेत म्हणती दवाखान्यात घेऊन गेलता. अडकवलंय ती गळ्यात. पोरांचं टाकलं तोडून, शाळेत चालली नावं ठेवती ती म्हणली.
माझी
हिला बी नाही बांधलं. काय त्या पद्धती होती, आजकाल कोण पाळतंय त्या पद्धती जुन्या व? आम्ही पाळतोय जेवढ्या आम्हाला माहित आहे त्या, जेवढ्या कळते त्या तेवढ्या.
बापूच्या हातात बांधले.
जेवढं जेवढं आत्यानं शिकवलंय तेवढं तेवढं ध्यानात राहिलंय तेवढं तेवढं करतोय. या निमार्द ध्यानात आहे, निमार्द गेलं विसरून. जसं येतंय तसं करायचं आपलं. मस्त देव घेतोय मानून, माहित नसल्यावर का करायचं आहे का नाही? कोणाला इचरूच तर पचरूच तर.
माझी कना कना होती.
हा.
अगं खालनं गॅस तर चालू आहे का?
चालू. ही शिगडी बदलायची आपल्याला जरा. ह्याला गॅस लय जळतंय म्हणते ती.
मोठी आणूया का मग?
हे असलं हे बारक्या शिगडीला अशी बोळायती नाही, हे हाय ना असं ह्यानं गॅस लय जळतंय. आतल्या प्लेटात असलं का नाही तर आत असते स्टीलच्या प्लेटात, त्याला गॅस जळत नाही म्हणते तिला.
आणो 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 आणो, जरा शांततेत होऊ द्या. एक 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 टप्प्या टप्प्याने कार्यक्रम होऊ द्या.
त्याला तसं नाही.
हम्म.
त्याला
नाही, आतनं नाही त्या प्लेटा. हा भाऊजी, भाऊजी का बोले ना तू?
काय काय?
हा म्हणलं का बोल.
झालं का जेवण? मला भुका लागली त्या.
होय होय, झालं, भाकरी करायच्या जरा. 9लाच तुम्हाला भुका लागते या.
8:30ला तुमचं जेवण तयार पाहिजे.
हा, आणि 9ला कामाला जायला पाहिजे.
तुमचं जेवणाला वाजते 12, काय करायचं?
शहरातली माणसे तर 10ला खाती.
किती वाजता?
10ला उठती ती शहरातली माणसं.
तुझ्या पप्पाला सांगितलं शहरातल्या, आता मला सुशिक्षित बोलायचं, वागायचं बी आता सुशिक्षित मला.
ए बोलाय सांगितलंय.
नाही नाही, 10 वाजता उठणार बी मी आता सुशिक्षित आहे का नाही कधी?
दूध दूध गेला लागली.
नाही उकळत होय ते.
अहो, वर गेला लागली, वर आला.
मगाशी आलत.
नाही येत, नाही येत, एकदाच येतो वरती. तर मित्रांनो, केले पालकाच्या भाज्या गरगटा, आता करते बघा ज्वारीच्या भाकरी या सगळी जण खायला.
मस्तपैकी बेत आहे बघा.
हा.
कशाचा?
पालकाच्या भाजीचा गरगटा.
गरगटा.
दूध आलं.
ह.
गरगटा म्हण.
गरगटा.
4 वेळा फास्ट म्हणायचं.
गरगटा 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 गरगटा.
तुझ्या डोक्यानं फिरवला वरवटा. <laughs>
दूध.